नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनही बऱ्याच लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले नाही आहेत. त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, कुठे तो तक्रार नोंदवली गेली पाहिजे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अजूनही बरेच लाभार्थी हे लाभापासून वंचित आहेत. अजूनही एक रुपयासुद्धा पात्र महिला लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही आहेत. त्यासाठी आपण 181 क्रमांकाचा हेल्पलाईन क्रमांक आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर फक्त आणि फक्त दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपला फॉर्म ॲप्रूव्ह झालेला आहे का, आपलं बँक सीडिंग त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे का, ते त्या ठिकाणी पाहायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. जरी तुम्हाला दुसरी कोणती गोष्ट सांगितली तर अशा कोणत्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण ज्यावेळेस फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल आणि आपलं बँक सीडिंग हे ॲक्टिव्ह जर असेल तर पैसे आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. कारण 10 ऑक्टोंबरपर्यंत जवळपास सगळ्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा हे होतीलच. तरी पण हे पैसे जमा जर झाले नाही तर आपण फक्त आणि फक्त वाट त्या ठिकाणी पाहायची आहे. पैसे जमा केव्हा होतील याची फक्त आपण वाटच पाहू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. कारण हेल्पलाईन नंबर आहे, तो हेल्पलाईन नंबर त्यावेळी कॉन्टॅक्ट होईलच असं नाही, कारण मी कॉन्टॅक्ट करून पाहिलं होतं तर त्या तुम्हाला त्या ठिकाणी बिझीच दाखवला गेला होता. बऱ्याच वेळा मी कॉन्टॅक्ट केलं होतं. अजून ज्या महिलांनी पाठीमागच्या महिन्यात फॉर्म भरले होते किंवा जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरले होते त्यांनासुद्धा अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहेत. तर आत्ता जेवढे काही फॉर्म आले होते त्या पडताळीतून जेवढ्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अकाउंटवरती पैसे वितरणाचं हे काम चालू आहे. 10 ऑगस्टच्या अगोदर जवळपास सगळ्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे येतीलच. तर जर नाही आले तर शक्यतो आपण त्या योजनेसाठी अपात्र असणार आहेत किंवा आपण जी कागदपत्र दिलेली आहेत त्यांची पूर्तता ही चुकीच्या पद्धतीने केली गेलेली असणार आहेत, म्हणून सुद्धा पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा झालेले नसणार आहेत. जर तुम्ही कागदपत्र जर व्यवस्थितरित्या दिलेली असणार आहेत, म्हणजे खरी कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड केली असणार आहेत, आपण त्या योजनेमध्ये पात्र असाल तर पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. पण ती जे वेळेस ते पैसे अकाउंटवरती जमा होतील तेव्हाच ते पैसे आले म्हणून समजावे लागतील. त्याच्या अगोदर आपल्याला समजणार नाही पैसे येणार आहेत किंवा नाही किंवा कधी येणार आहेत हे आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळं तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील किंवा कुणीतरी सांगितलं असेल हे करा ते करा किंवा कोणतीही गोष्ट करण्याची गरज नाही. फक्त आपला फॉर्म ॲप्रूव्ह पाहिजे, बँक सीडिंग ॲक्टिव्ह पाहिजे, एवढं जर असेल तर DBT मार्फत तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत.
त्यामुळं फक्त आणि फक्त तुम्ही आता या ठिकाणी वाट पाहू शकता, पैसे केव्हा जमा होतील तेवढं सोडून, वाट पाहणं सोडून आपण दुसरी कोणतीही गोष्ट करू शकत नाही. त्यासाठी कोणत्याही संभ्रमात राहू नका, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.